नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या DJ fitness zone या मराठी चॅनलवर. मगाशी आपण ज्या व्यक्तीची संघर्षगाथा आपण थोडक्यात सांगितली, ते आकाश दत्तात्रय सुरवसे, राहणार बार्शी सोलापूर, आपल्या समवेत आहेत. ते माझे सहकारी मित्रच आहेत. आमची चर्चा झाली, त्या चर्चेमध्ये मला समजलं का त्यांनी सांगितलं त्याचा संघर्षमय प्रवास. तर मला नक्की वाटलं का आपल्या प्रेक्षकांपर्यंत त्याचा संघर्ष पोहोचला पाहिजे, जेणेकरून त्यांना त्यातून काहीतरी प्रेरणादायी भेटेल, कारण प्रत्येकाची संघर्षगाथा वेगवेगळी असते. सर्वप्रथम आकाश, तुम्हाला सांगितलंच का मला 10वीला 84% होते, त्यानंतर गावातून पहिलाच पोलीस आहेस तू, बरोबर आहे? तर मग तुला 84% होते आणि तू दुसऱ्या फील्डमध्ये पण गेला होतास, मगाशी आपण बोललो. त्याच्यानंतर मग पोलीसकडे कसा वळलास आणि त्याच्यानंतर तुला त्याच्यामध्ये काय अडचणी आल्या त्याचा आपण जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तू तुझा अल्पसा परिचय आपल्या प्रेक्षकांना करून दे.
मी आकाश दत्तात्रय सुरवसे, राहणार कापशी सावरगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझ्या कुटुंबात आई, वडील, भाऊ, वहिनी असे आमचे एक 5-6 जणांचं लहानसं कुटुंब. लहानपणापासूनच असं पोलिसाची क्रेज प्रत्येकात असं वाटतं की पोलीस बघितलं की वाटतं यार आपण या वर्दीमध्ये असायला पाहिजे.
बरोबर.
तसं म्हणलं तर आपल्या घरच्यांची पण इच्छा होती की काही कारणास्तव मोठ्या भावाला शिकता आलं नाही. त्याची पण आवड होती की बा एखादा कोण तर घरचा सरकारी नोकरीमध्ये असावा, गावातून कोण नाही, आपल्या घरचं असल्यावर तर मग त्यांना असं आवड होती की आपला एक कोण तर असावा. त्यामुळे मी जास्त करून पोलीस भरतीकडे वळालो.
बरोबर मित्रांनो, आकाशच्या सांगण्यावरून समजतं की घरामध्ये आई, वडील, वहिनी आणि भाऊ. भावाचं शिक्षण काही कारणास्तव, मग ती घरची परिस्थिती असू दे किंवा कुठली परिस्थिती असू दे, तिच्यामुळे त्याचं शिक्षण सुटलं होतं किंवा त्याला शिक्षण सोडावं लागलं आणि त्याचा ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे, तो पुण्यामध्ये राहतो. तर मग त्याची एक इच्छा होती किंवा भावाची एक इच्छा होती, वडिलांची इच्छा होती का आपला मुलगा, त्याला 10वीला चांगले पर्सेंटेज आहेत, चांगले मार्क आहेत आणि तो करू शकतो, त्यांना एक इच्छा होती. आणि आकाशला सुद्धा वाटत होतं, जे त्याला मित्र भेटले होते ते स्पर्धा परीक्षेची पोलीस भरतीची तयारी करत होते, तर त्याला पण वाटलं का नाही मी पण करू शकतो, कारण लेखी असू दे, ग्राउंड असू दे, तो फिजिकलमध्ये चांगला होता, लेखीमध्ये चांगला होता, त्याला असं वाटलं का नाही मी करू शकतो. तर त्यामुळे त्याच्यामध्ये इच्छाशक्ती निर्माण झाली आणि त्याने तो त्याचा प्रवास सुरू केला. तर आकाश, तुझा हा प्रवास, तू तर सांगितलंस का मला असं वाटलं व्हावं म्हणून मी झालो, पण तो इतका इझी पण नव्हता प्रवास, बरोबर आहे का? तू सुरुवात केलीस आणि लगेचच झालास, बरोबर आहे? जरी तू स्कॉलर होतास, जरी तू फिजिकली चांगला होतास, तरी पण तुला अडीअडचणी आल्या असतील, बरोबर आहे? तर मग तू जो प्रवास सुरू कधी केलास आणि त्या प्रवास जेव्हा सुरू केलास तेव्हा तुला पहिला अपयश सुद्धा आला होता, बरोबर आहे? तर मग तो अपयश येण्यामागे कारण काय होता किंवा तो पहिला तू प्रवास सुरू केलास आणि अपयश येईपर्यंत मला थोडक्यात सांग.
अपियर अकॅडमी उदयकुमार शिंदे आणि मिथिलेश दीक्षित सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची अकॅडमी जॉईन केली.
ओके, म्हणजे 2019 मध्ये.
2019मध्ये अकॅडमी जॉईन केली.
हां,
त्यावेळेस 2019मध्ये घरची परिस्थिती थोडीशी हालाकीची होती.
19 मध्ये.
हा, तिथं मी 6 महिन्याची बॅच एक पूर्ण केली, पण पुढच्या बॅचसाठी थोडा प्रॉब्लेम येत असल्यामुळे मी तिथून स्टॉप केली अकॅडमी.
ओके, म्हणजे आर्थिक चणचण भासू लागली. जरी घरच्यांची इच्छा होती पण सर्व गोष्टीचा सोंग करता येतो, पैशाचा सोंग करता येत नाही, त्यामुळे तू तिथं थोडं स्किप केलास. आणि मग त्याच्यानंतर तू काय केलास?
नंतर मी पुण्याला गेलो भावाकडे.
हां,
तिथे मी 5-6 महिने घरूनच क्लास जॉईन केले पुण्यात.
म्हणजे लायब्ररी लावलीस सगळं.
लायब्ररी लावली. तिथून नंतर कोरोना आला. कोरोना नंतर सगळं स्टॉप झालं. पुन्हा अजून रिटर्न गावाकडे आलो.
हां,
गावाकडे 2 वर्ष गेली. जेव्हा 2019ला भरलेले फॉर्म त्याची डेट 2021मध्ये झाली, तेव्हा मी पिंपरी चिंचवड येथे फॉर्म भरलेला होता.
एक्झाम 2021 मध्ये झाली. हां
जेव्हा मी पुण्यात असताना क्लासचा फायदा मला त्यावेळेस लेखी परीक्षेला झाला. लेखी अगोदर झाल्यामुळे तिथे मी लेखी कट ऑफमध्ये बसलो, 85चं कट ऑफ लागलं होतं.
हां, म्हणजे खूपच चांगले मार्क पडले 85 म्हणजे.
हां, पण ग्राउंड नव्हतं ना, 2 वर्ष गावाकडे असल्यामुळं काहीच ग्राउंड स्टॉप होतं, त्यामुळे मला ग्राउंडला तिथं काय फारसे म्हणजे 32 मार्क झाले टोटल, त्यामुळे तिथं मी नाही बसू शकलो.
बरं मित्रांनो, आता आकाशचं सांगण्यावरून तर समजतंय की त्याला 2019 मध्ये जे फॉर्म भरून घेतले आणि ती एक्झाम आपली 2021 मध्ये कंडक्ट झाली कोरोनाच्या ह्याच्यामुळे. त्याच्या अगोदर त्याला आर्थिक चणचण भासू लागल्यामुळे त्याला ते स्किप करावं लागलं. तो ज्या क्लासेसला होता तिथे त्याला स्किप करावं लागलं, कारण तो कंटिन्यू करू शकत नव्हता. आणि त्याच गोष्टीचं नुकसान त्याला कुठे झालं, तो कंटिन्यू ठेवू शकला नाही. आणि त्याचा रिटर्नचा अभ्यास तर त्याने चालू ठेवला, पण तो कुठेतरी फिजिकल त्याची ब्रेक झाली किंवा फिजिकली त्याने चालू नाही ठेवू शकला. मग ते आर्थिक चणचण असू दे, कुठली दुसरी अडचण असू दे, त्याच्यामुळे त्याला त्या गोष्टीमध्ये अपयश आलं. म्हणजे पहिला अपयश त्याला फक्त व्यवस्थित नियोजन नाही केलं. म्हणून आपण मित्रांनो, पोलीस भरती व्हायचं असेल तर तुमचं रिटर्न आणि तुमचं ग्राउंड ह्या दोन्ही गोष्टी समान पाहिजेत, तेव्हाच तुमचं सिलेक्शन होऊ शकतो, कारण स्पर्धा खूप मोठी आहे. मग ही गोष्ट तर क्लिअर झाली का आकाशला पहिल्या प्रयत्नामध्ये अपयश का आलं. आणि त्याच्यानंतर आकाश, मग पहिल्या प्रयत्नात अपयश आल्यानंतर तुला तो थोडासा न्यूनगंड निर्माण झाला का, का आपण करू शकतो का नाही करू शकत, किंवा कधी कधी एखाद्या गोष्टी प्रत्येक वेळी अपयश आपल्याला हरवायला जाते असं नाही, तर ते काहीतरी शिकून जातात. मग त्या अपयशात तू काही शिकलास का?
तसं सांगायचं तर मी 2021च्या भरतीमध्ये अपयशी का ठरलं तर नियोजन न केल्यामुळं. 2-3 महिने जर अकॅडमी जॉईन केली असती तर ग्राउंडची तयारी झाली असती माझी, पण त्याचं नियोजन मला करता आलं नाही.
बरोबर. हां,
मी असं सांगेन की
त्या अपयशानंतर तू स्वतःला कसं सावरलंस? आणि लगेचच 2021च्या भरतीनंतर तुला अपयश आलं, त्याच्यानंतर थोडा माणूस खचतो, थोडासा न्यूनगंड निर्माण होतो, किंवा कधी कधी त्या अपयशातून आपल्या स्वतःवर प्रश्नचिन्ह निर्माण होतात. मग असं तुझ्या बाबतीत काय झालं का, किंवा त्या अपयशातून सावरून तू स्वतःला कसं प्रिपेअर केलंस दुसऱ्या भरतीसाठी?
मी 2019च्या भरतीमध्ये बसू शकलो नाही. मला असं वाटलं की यार आपण थोडंसं केलं असतं तर झालं असतं. नंतर मी लगेच घरच्याशी चर्चा करून घरच्याशी चर्चा केली व मी निर्णय घेतला की आता आपण करू शकतोय असं तसं. मग मी लगेच पुणे सोडलं आणि बार्शी येथे आलो. पुन्हा एकदा शिंदे सर आणि मिथिलेश दीक्षित सर यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा अकॅडमी जॉईन केली व कंटिन्यू 12 महिने, 12-13 महिने मी अकॅडमीत जॉईन करून ग्राउंड आणि लेखी पुन्हा एकदा परफेक्ट केली.
2021ची परीक्षा दिलीस, त्याच्यामध्ये तुला रिटर्नला चांगले 84-85 मार्क पडले. त्याच्यानंतर तुला ग्राउंडसाठी तुला ग्राउंडची तयारी नसल्यामुळे ग्राउंडला 34 ते 35 मार्क पडले आणि मेरिटमध्ये तू बसलाच नाही, का तर 119 मार्क तुला पडले आणि मेरिट का तर 132 मार्काची लागली होती. तर मग त्याच्यामध्ये तुला समजलं एकतर आपला कुठेतरी मायनस पॉईंट म्हणजे आपला ग्राउंडमध्ये आपण कमी पडलो म्हणून आपल्याला सिलेक्शन झालं नाही. पण त्याच्यामध्ये त्या भरतीचा कालावधी भरती होऊन गेली आणि त्याच्यानंतर दुसऱ्या भरतीसाठी तू किती कालावधीनंतर बॅच लावलीस?
साधारणतः 1-2 महिने मी विचार केला, घरच्याशी चर्चा केली, मी अकॅडमी जॉईन करतो म्हणलं अजून एकदा, अजून एक मला चान्स द्या. घरच्याचाही फुल सपोर्ट, आपल्या भावाने आपल्याला भरपूर सपोर्ट केला. त्याचं म्हणणं होतं तुला पुण्यात करायचं असलं पुण्यात कर किंवा तुला बार्शीत करायचं असलं बार्शीत कर. त्यानं फुल सपोर्ट केला. मी निर्णय घेतला बार्शीत करतो मी. मी बार्शीत आलो लगेच 1-2 महिन्याच्या कालावधीत आलो मी.
बरं मित्रांनो बघा, आपण जरी भरतीची तयारी करत असेल, खुर्ची टेबलावर बसून किंवा ग्राउंडवर मेहनत आपण करत असेल तरी पण आपल्या मागे आपल्याला सपोर्ट करणारे खूप असतात. ते मित्रपरिवार असू शकतात, आपले आई वडील असू शकतात किंवा आपला भाऊ सुद्धा असू शकतो. कारण त्यांच्याशिवाय आपण काहीच नसतो. जरी मेहनत असले आपली असेल, आपल्या लिस्टला आपलं नाव येत असेल तरी पण आपल्यासारखंच स्वप्न ते सुद्धा बघत असतात. तसंच आकाशच्या बाबतीत सुद्धा होतं. त्याचा भाऊ होता, तो ड्रायव्हिंग करतोय, त्याचा ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे, तरी पण त्याच्या मनामध्ये खंत राहिली होती, काही कारणामुळे माझा अभ्यास सुटला किंवा मी करू शकलो नाही, तर तू ते केलं पाहिजेस, तुझ्यामध्ये ती आहे, क्षमता आहे, तू कर. एकदा अपयश आलं तरी पण त्यांनी पुन्हा त्याला सपोर्ट केला. आकाश, तुला कुठे क्लास लावायचे तिथं लाव, तुला कुठे तयारी करायची तिथं कर, काय असेल ते मी बघतो, फक्त तू तुझा प्रयत्न चालू ठेव, तू हरू नको आणि शेवटच्या क्षणापर्यंत तू तुझा प्रयत्न चालू ठेव. म्हणून मित्रांनो असा कोणतरी असावा लागतो, कारण त्यांच्याशिवाय आपण शून्य असतो. आणि आपण जेव्हा यशस्वी होतो ना मित्रांनो, तर अशा लोकांना, अशा माणसांना कधीच विसरायचं नाही, कारण त्यांनी आपल्या त्या दिवसात आपल्याला साथ दिली असते ज्या दिवसात आपण काहीच नसतो मित्रांनो. तर आपण पुढे बोलूयात. तर मग आकाश, जेव्हा तू पहिल्या भरतीमध्ये यशस्वी झालास तर तुझा एक नियोजन होता का, मला रिटर्न तर माझी चांगली आहे, रिटर्नचा माझा अभ्यास चांगला झालेला आहे, फक्त ग्राउंडवर मला लक्ष द्यायचं आहे. तर मग त्या ग्राउंड करत असताना तुला काय अडचणी आल्या का त्याच्यानंतर?
तर 2019ला सुरुवातीला केल्यामुळे तेव्हा काय प्रॉब्लेम आला नाही ग्राउंडला. नंतर 2 महिने, 2 वर्षाच्या गॅपनं नंतर अजून ग्राउंडचा करायचं म्हणलं की थोडासा पायाचा मला 2-3 वेळास गुडघेदुखी किंवा हे जे प्रॉब्लेम, शिन पेन वगैरे भरपूर त्रास झाला.
शिनपेन वगैरे. हां,
पण आपल्याला पर्याय नव्हता. Practice practice make man perfect ह्याच्या वाक्यावरनं मी प्रॅक्टिस करत राहिलो आणि केलं बरोबर.
करत राहिलो, करत राहिलो. आणि मला अजून एक विचारायचं वाटतो का तुझा मायनस पॉईंट होता ग्राउंड, बरोबर आहे? कारण ग्राउंडची तयारीच तू केली नव्हतीस, तरी पण आपण बोलूयात का मायनस पॉईंट होता, कारण त्याच्यामध्ये सिलेक्शन राहिलं होतं.
येस सर. हां सर.
तर मग ग्राउंडची तयारी चालू केली आणि त्याच्यानंतर तुला आता कधी वाटायला लागलं नाही आता आपला ग्राउंड सुद्धा चांगला झालाय, स्थिरस्थावर झालाय. आणि जेव्हा आपण फॉर्म भरले तर फॉर्म भरण्याच्या जेव्हा आपण फॉर्म भरले तेव्हा फॉर्म भरण्याच्या वेळेस तुझा ग्राउंडचा स्टेटस काय होता? म्हणजे ग्राउंडचा आणि रिटर्नचा स्टेटस काय होता? कारण ग्राउंड इतका माझा पडायचा किंवा रिटर्नचा स्कोर माझा एवढा यायचा, किती होता?
तर मी ग्राउंड आमच्यासोबत करणारे सुदर्शन मोहिते, वैभव गरड असं वगैरे आमचा एक 5-6 जणांचा ग्रुप होता.
हां
आमच्यात कॉम्पिटिशन भरपूर होतं, कारण कॉम्पिटिशनशिवाय माणूस पुढे जाऊ शकत नाही.
हां नाही बरोबर.
आमच्यात कॉम्पिटिशन भरपूर चालायचं. ग्राउंड, लेखी असं दोन्ही टोटलमध्ये आम्ही एकमेकांना चुरस द्यायचो.
हां
त्यामुळे ग्राउंड मी 45 फिक्सच करून ठेवलं होतं आणि लेखी 90 प्लस. ह्याच हिशोबावर मी मुंबई लोहार येथे 45, 91 असं मिळून 136 मार्क मिळवले.
ओके, बघू शकता मित्रांनो तुम्ही, ज्या व्यक्तीचं सिलेक्शन 10 ते 12 मार्कांनी राहतंय आणि तोच मुलगा परफेक्ट प्लॅनिंग करून आपल्या मित्रांच्या समवेत एक स्पर्धा असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे त्यांनी क्लासेस लावलं आणि त्यांनी सांगितलं, सुदर्शन मोहिते असू दे किंवा इतर मित्र असू दे, त्यांची त्यांची चुरस चालायची. म्हणून मित्रांनो, मित्र असावेत पण ती स्पर्धा करणार असावेत, आपल्याला पुढे घेऊन जाणारे असावेत, आपल्याला मागे खेचणार नसावेत. तर त्यांनी आवर्जून त्यांचा उल्लेख केला. मग असे मित्र आपल्या आयुष्यात असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला पुढे जाण्यास, वाटचाल करण्यास खूप सारा फायदा होतो, आपल्याला मदत होते.
3.
हां, तर आकाश, तू सांगितलं असाच का तुझं रिटर्नचा स्कोर 90 प्लस यायचा, त्याच्यानंतर ग्राउंडचा स्कोर 45 प्लस यायचा, त्यामागे अपार मेहनत होती, बरोबर आहे. पण तुझा अभ्यासाचं नियोजन कसं असायचं किंवा ग्राउंडचं नियोजन कसं असायचं? जरी तू अकॅडमी लावली होतीस, क्लासेस लावले होतेस, तरी पण आपलं स्वतःचं काहीतरी नियोजन असतं. कारण स्पर्धा इतकी आहे की एका जागेसाठी 100 मुलांचा रेशो जसं काय असतोय, मग त्याच्यामध्ये 90-100 जणांच्या पेक्षा आपल्याला इतर इतर म्हणजे 100 99 लोकांच्या पेक्षा आपल्याला काहीतरी वेगळं करावं लागतं. मग तू त्यासाठी वेगळं काय करत होतास इतरांपेक्षा?
सर, लेखीचा अभ्यास सुरुवातीला बऱ्यापैकी झाल्यामुळं आमचा जो 5-6 जणांचा ग्रुप होता, आम्ही जास्त करून ग्रुप डिस्कशनवर जास्त भर द्यायचो. चालू घडामोडी म्हणा, जे इतिहास, भूगोल, मराठी वगैरे हे जास्त करून असं जास्त एकच एकटा वाचण्यापेक्षा जास्त आम्ही ग्रुप डिस्कशनमध्ये जास्त आमचा स्टडी व्हायचा.
बरोबर.
मग सकाळ सकाळी आम्ही गणित, बुद्धिमत्ता वगैरे सोडवायचो. संध्याकाळी नाईटच्या वेळेस आम्ही 1-2 वाजेपर्यंत ग्रुप डिस्कशन आमचं जास्त चालायचं. त्यामुळे जास्त स्टडी आमचा परफेक्ट झाला असं मी म्हणू शकतो ग्रुप डिस्कशनमध्ये.
आकाश, तुझ्या बोलण्यावरून तर समजतंय की तुझं जेव्हा फॉर्म भरले, कारण फॉर्म भरल्यानंतर 2 ते 3 महिन्याचा कालावधी नक्कीच लागतो, कारण फिजिकल होतात, त्याच्यानंतर आपला रिटर्नच्या तारखा येतात, मग त्याचा 2-3 महिन्याचा कालावधी लागतो. पण त्या 2-3 महिन्याच्या अगोदरच तू प्रिपेअर होतास, कारण तू तुझा प्लॅन अगोदर केला होतास.
असं
बरोबर. तर मग अभ्यासाचं नियोजन तर झालं, अभ्यासाचं नियोजन तू सांगितलंस, मग त्याच्यानंतर तरी तुझं पूर्ण ग्राउंडची तयारी झाली होती, तुझं रिटर्नची तयारी झाली होती, पण जेव्हा फॉर्म भरलास तेव्हा तुझ्या मनात कधी काही थोडंफार होतं का, का नाही यार माझं प्रिपरेशन तर झालं आहे पण सिलेक्शन होईलच का नाही होणार, याच्यामध्ये तुझ्या मनामध्ये काय चलबिचल होती?
जर किती जरी तयार असली तरी जोपर्यंत आपलं लिस्टाला नाव येत नाही तोपर्यंत ती मनात धाकधूक राहतेच, किंवा आपण अजून थोडं काहीतरी केलं पाहिजे, हे वाचलं पाहिजे, ते वाचलं पाहिजे, ग्राउंडमध्ये हे थोडं हे हा वर्कआउट थोडा जास्त केला पाहिजे, हा असं तसं थोडं वाटायचं.
बरोबर. हां,
पण वेळोवेळी आम्हाला दीक्षित सर, मिथिलेश दीक्षित सर किंवा आमचे ग्राउंडचे कोच कदम सर यांचं वेळोवेळी मार्गदर्शन आम्ही घ्यायचो.
बरोबर
त्यामुळे भीती थोडक्यात मरून गेली. त्यांचा विश्वास होता आमच्यावर की ही पोरं फिक्स आहेत.
बरोबर बरोबर आकाश, तर असं ते म्हण आहे हिंदीमध्ये का कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. तर फक्त क्लासेस लावले, अकॅडमी लावली, त्याच्यानंतर तू ग्राउंड करतोयस, त्याच्यानंतर तू रिटर्नची तयारी करतोयस, इतकंच नाही तर त्याच्यामध्ये खूप सारा कॉम्प्रोमाइज करावा लागतो. त्याच्यामध्ये आपले कार्यक्रम असतात, लग्न समारंभ असतात, आपले सण उत्सव असतात, मग त्याचं नियोजन तुझं कसं असायचं?
तर एकदा मी 2021च्या भरतीनंतर अकॅडमी जॉईन केल्यानंतर मी 12 ते 13 महिने कंटिन्यू अकॅडमीत होतो.
हां
मला असं आठवत नाही या 12 ते 13 महिन्यात मी कुठला सणाला गावाकडे गेलोय म्हणून, किंवा एक क्वचित 5 ते 6 दिवस मी फक्त 12 ते 13 महिन्यात गावाकडे गेलो, ते बी थोडं शेतीतल्या थोड्या कामामुळं असं.
हां हां,
नाहीतर मी कुठल्या सणाला किंवा ह्याला कुठल्याच 12-13 महिने गेलो नाही गावाकडे, गावच विसरून गेलो.
बरोबर बरोबर.
असं गावातल्या बऱ्याच जणाला माहित नव्हतं की मी बार्शीत आहे म्हणून, किंवा 20 किलोमीटर अंतर गाव आहे, गावातून अंतर आहे, ते लई जणाला गावातल्या माहित नव्हतं की हा बार्शीत आहे.
हां हां,
एवढा मी स्टेबल होतो तिथं बार्शीत.
स्टेबल होतं, बरोबर ना? तू ग्राउंड केलंस, रिटर्न केलंस आणि हा तुझा समतोल तू राखलास म्हणून तू जसं काय पहिल्याच प्रयत्नात, कारण तुझं अगोदर नियोजन नव्हतं, तुझं नियोजन हुकलं होतं म्हणून तुझं सिलेक्शन राहिलं, नाहीतर आता तुझं चांगली तयारी केलीस आणि तू सिलेक्ट झालास. तर त्या काळामध्ये तुला एक गॅरंटी येऊन गेली होती, कारण तुझं रिटर्न ग्राउंड चांगलं झालं होतं. पण त्या काळामध्ये आपल्याला सपोर्ट करणारे असतात, पण त्याच काळामध्ये निगेटिव्ह करणारे पण असतात. असे कोणी होते का तुझ्या आयुष्यामध्ये, किंवा गावाकडे जेव्हा गेलास तेव्हा एक पॉझिटिव्ह बोलणारे असतात, निगेटिव्ह बोलणारे असतात, मग असे अनुभव तुला आले का गावात गेल्यानंतर?
तसं निगेटिव्ह करणारे असतातच, पण आपलं जास्त इकडे जास्त लक्ष नव्हतेच माझे, कारण मी गावात नसायचोच.
हां हां, बरोबर.
कारण 12-13 महिने होतो तोपर्यंत मी गावाकडे गेलोच नाही.
हां,
सकाळी जायचो, दिवसभर काम करायचं, संध्याकाळी रिटर्न अजून अकॅडमी, असं नियोजन असायचं. त्यामुळे गावात काय बोलतात काय म्हणतात असं याच्याकडे जास्त मी लक्ष दिलं नाही. आणि जर विरोधक असले तर ते एकमेक होते. आपली परिस्थिती तिलाच आपल्याला मात द्यायची होती, म्हणून आपलं जास्त लोकांकडे लक्ष नव्हतं, आपल्या परिस्थितीकडे लक्ष होतं.
बरोबर बरोबर.
त्यावर जर आपण मात केलेली आहे, एवढं मला म्हणायचं.
आता तुझ्या बोलण्यावरून किंवा आपल्या चर्चेमधून एवढं निष्पन्न होतंय का तू खूप स्टेबल होत असते 1-1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये. पण हाच जो आपला 18 ते 25 हा कालावधी असतो तो त्यात काहीतरी आपण घडू शकतो, नाहीतर पडू शकतो, म्हणजे त्यात बिघडू शकतो, बरोबर आहे. मग त्याच्यामध्ये खूप साऱ्या आपल्याला बाहेर हे करणार, डिस्ट्रॅक्ट करणाऱ्या गोष्टी असतात. मग त्या गोष्टींना तू कसा सामोरं जायचास?
तसं सर डिस्ट्रॅक्ट करण्याचे म्हणजे जास्त त्याच कारणास्तव मी बार्शीत निवासी अकॅडमी होती आणि अनिवासी पण होती.
हां,
मग मी हा निर्णय घेतला की आपल्याला डिस्ट्रॅक्ट आपण होऊ शकतो, त्यामुळे मी निवासी पत्करली आणि बायपास तिथं फक्त काय नाही माळरान वगैरे होतं, त्यामुळे तिथं भरकटायचं काय कारण नव्हतं.
बरोबर.
फक्त मुले असल्यामुळे तर जास्त फोकस जास्त राहायचा तिथे.
हां,
आणि राहिला प्रश्न मुलींचा, तिकडे तर आपली परिस्थितीमुळे आपण जास्त तिकडे लक्ष दिलं नाही.
बरोबर. ह्या गोष्टी कुठे जर डिस्ट्रॅक्ट होत असेल तर कधी असं वाटतोय का आपण भरकटतोय, तर आपली परिस्थिती समोर आणायची आणि परत आपल्या स्वप्नांकडे वाटचाल करत राहायची.
हा सर.
खूप छान. तर याच्यानंतर आपला बऱ्यापैकी आपण कव्हर केलेला आहे. तर पुढे असं विचारायचं वाटतं का जेव्हा आपण तुझी ग्राउंड झाला, रिटर्न झाली, तुला समजलं का आता माझं लिस्टला नाव येणार आहे, बरोबर आहे. मग तू अगोदरच घरच्यांना सांगितलं होतं का नाही माझं त्या लिस्टला नाव येणार आहे? तर तेच आपण जी सुदर्शनची आपण मुलाखत घेतली काल, त्याच्यामध्ये त्याने सांगितलं का जोपर्यंत माझं फायनल लिस्टमध्ये नाव येत नाही तोपर्यंत मी ना आई वडिलांना सांगितलं, ना नातेवाईकांना सांगितलं, ना मित्रपरिवाराला सांगितलं. माहीत तर सर्वांना होतं का हा सिलेक्ट होणार आहे, कारण त्याचे प्रयत्न खूप सारे सांगून जात होते. तसं तुझं काय प्लॅनिंग होतं का?
सर सुदर्शन आणि मी सोबतच होतो, त्यामुळे आम्ही दोघांना पण असं ठरवलं होतं की जोपर्यंत आपल्या लिस्टला नाव येत नाही तोपर्यंत आपण दोघांनी पण सांगायचं नाही.
हां हां हां
त्यावेळेस मी पण पुण्यात होतो, फक्त लिस्टला नाव
हां. म्हणजे अगोदरचा आपला संघर्ष तर तो कसा असतोय, एखादा दगड जर 4 घावांनी फुटला तर तो चौथा घाव महत्वाचा नसतो, तर घातलेले 3 घाव सुद्धा महत्वाचे असतात. मग तुझ्या संघर्षाच्या काळामध्ये तू जो कोरोना काळामध्ये अभ्यास केला असू दे किंवा आलेला तुला अपयश असू दे, त्यातून तू काही शिकलास, तरी पण जो तू कंटिन्युअसली जे 10 ते 12 महिन्याची मेहनत केलीस, तर त्या 10 ते 12 महिन्याच्या कालावधीमध्ये तू सर्वांना सॅक्रिफाईस केलास, ना नातेवाईक, ना मित्रमंडळी, ना कुठला कार्यक्रम. तर त्याच्यामध्ये ना तुला कोणाचे कॉल यायचे ना तू कोणाला करायचंस. पण जेव्हा तू सिलेक्ट झालास, तुझा लिस्टला नाव आला, सर्वांना समजलं, तर तेव्हा आणि त्याच्या अगोदरचं त्याच्यामध्ये काय दोघांच्या मध्ये तफावत होती?
पण साहेबच म्हणायचे, पण त्या साहेब आणि सिलेक्शन झाल्यानंतरचे साहेब म्हणणं यात भरपूर एक फरक होता.
बरोबर, नक्कीच तसं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये होतंय. तर बघू शकता मित्रांनो, आपण बऱ्यापैकी आकाश सुरवसे याची संघर्ष कथा, म्हणजे एक पहिला प्रयत्न अयशस्वी झाला, काही नियोजन त्याचं हुकलं, त्याच्यामुळे त्याचा पहिला प्रयत्न अयशस्वी झाला. त्याच्यानंतर त्याने परफेक्ट नियोजन केलं. आपण ज्याची काळ मुलाखत घेतली, सुदर्शन मोहिते आणि आकाश सुरवशे एकाच अकॅडमीमध्ये होते. त्यांनी सोबतच नियोजन केलं, प्रॉपर नियोजन केलं आणि परफेक्ट कार्यक्रम केला. त्याचंच एक उत्तम उदाहरण आपला आकाश सुरवशे. आणि पहिला गावातला पहिला पोलीस बनण्याचा, यंग पोलीस बनण्याचा त्याने मान पटकावला. नक्कीच गावामध्ये त्याला खूप रिस्पेक्ट भेटली. हा तू संघर्ष केलास, संघर्ष जरी तू करत होतास तरी पण आपला मागाशीच आपला विषय झाला की आपल्या मागे खूप अशी लोक असतात जे आपल्याला कळत न कळत आपल्या मागे उभे राहून आपल्याला सहकार्य करत असतात.
तरी त्या माझ्या यशामध्ये आई वडील, माझा मोठा भाऊ, सर्वात जास्त म्हणजे माझ्या मोठ्या भावाचं भरपूर कष्ट आहे याच्यात. नंतर सांगायचं तर श्री करिअर अकॅडमीचे संचालक शिंदे सर आणि मिथिलेश दीक्षित सर यांचाही भरपूर वाटा आहे. त्यानंतर मला या प्रवासामध्ये सुदर्शन मोहिते, वैभव गरड असं बरेच काय मित्रांचा.
मित्रांचा. तर आकाश, आपण आता म्हणजे शेवट करतोय. तर आपण जे प्रेक्षक वर्ग आहेत, आपले प्रेक्षक जे जास्त करून जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात ते मुलं आहेत. तर नक्कीच तुझी कथा, तुझी जी संघर्षगाथा आहे ती प्रेरणादायी आहे, नक्कीच काहीतरी घेण्यासारखी आहे. तरी पण तू घेतलेला अनुभवाचे बोल त्यांना काय सांगू शकशील की ज्यांना त्यांच्या जे प्रवास करतायत, आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तडफडतायत, धडपडतायत, त्यांना तू काय सांगशील?
मित्रांनो, मी पण एवढं सांगेन, मी पण पहिल्या प्रयत्नात नाही झालो, दुसऱ्या प्रयत्नात झालो. यशाची पहिली पायरी अपयश आहे असं समजून मी दुसऱ्या पायरीवर पाय टाकण्याचा प्रयत्न केला, त्या पायरीला मला यश भेटलं. एवढं सांगेन की आपल्या आईवडिलांच्या परिस्थितीकडे बघा, वाईट मार्गाला जाऊ नका आणि आपली परिस्थिती बदलवण्याचा प्रयत्न करा, एवढंच सांगेन.
माझ्या विनंतीला मान देऊन तू इथं आलास आणि आपली संघर्षगाथा आपल्या प्रेक्षकांना ऐकून दाखवलीस, जेणेकरून त्यांना त्यांच्या प्रवासामध्ये त्याचा फायदा होईल. आपण ही जी सिरीज चालू केलेली आहे त्याचा अर्थच असा आहे की ज्यांनी संघर्ष केलाय आणि त्यांचा संघर्ष कुठून दडपून राहिलाय किंवा आपण आपल्या कामामध्ये, आपण आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये नंतर बिझी होऊन जातो <clears throat> आणि आपला संघर्ष पायदळी तुडून आपण पुढे निघून जातो, तो कोणापर्यंत पोहोचत नाही. त्याचा जरी फायदा आपल्याला झाला नाही तरी आपण जे प्रयत्न करतायत, जे आपल्या स्वप्नांसाठी धडपडतायत, त्यांना त्याचा नक्की फायदा व्हावा यासाठी आपण ही सिरीज चालू केलेली आहे. तर तू पुन्हा एकदा तू आलास, तुझे खूप खूप धन्यवाद. आणि तुझ्या ज्या
मला इथे बोलवल्याबद्दल दिनेश सर आणि त्यांच्या यूट्यूब चॅनलचं मी धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद.